नुसती घेण्यात मुंग्या मेल्यावानी बसती, शिर्डी लंगती, तिला काय बघायचं देखायचं काय, तिला घेणं नाही देणं नाही काय नाही.
तो उठल्यापासून कुर्र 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 चालूच आहे बाईचं.
नको नको करून टाकले या पोरीने. उलस काय म्हणाय बोलाय गेलं की लगे आईला फोन पुळका की आई आली धावत पळत.
तोंड असं काय बंद म्हणून नाही.
राग वायता ग, दगड फिगड हाणलाय का काय कोणाला ठाव लावली होती शियाळ्याकडं तर. नुसतं बसून खायला पाहिजे इळानी माळ. दावी कुठं दा फाडल्यात कोणाला ठाव. एक वस्तू नीटनाटकी ठेवायची नाही का काय नाही, कुठं जिथं पडन तिथं पडू द्यायचं. लईच अवघड काम आहे. बळच येडी सांभाळायच्यात बळच. नुसतं घोबडावून बघत बसायचं.
काय झालं एवढं किरकिर कराय आले ना?
आल्या वय?
आली होय.
नुसतं टाका टाका आता बरं दिसलं तुला आली वय.
मग काय करू?
इतके वाढून मी ते दाव्यासाठी ओरडते तर तुला घाम नाही आला.
मी कशाला बघू तुमचे दावीन खुरपे, बघा तुमचं तुम्ही.
तुझी नाहीत काय दावीन खुरपी का माझीच आहे इथं? बघितलं का?
आता माणसं आले केले तर तुमची किरकिरच असते का?
हा,
हा, माणसं असले नसले तरी,
आता काय माझ्या पाठीला डोळं होतं होय? मी इकडं चलत आहे मागून माझ्या शेजारी येऊन उभा राहिलात.
धरा पाणी.
पण माणसं आले झाले तरी तुमची किरकिरच आहे. कवा मिटायचं तरी कवर असतंय तरी
मग नीटनाटकं करावं ना, प्रपंच सांभाळावं ना. काय माझंही काय माझ्या देते ना काय संघ मड्यावर बांधून.
एवढं किरकिर असते काय? मग आता मी ऐकत आहे तर तुम्ही लगेच माझ्या देखता बी किरकिर चालू केली.
हा,
माग तर कसं करीत असता?
ही पुसई अशी लेकीला म्हणून तर लेक अशी नाचती डोक्यावर मिऱ्या वाटी ती माझ्या.
अहो काय पुसाय तवा तुमच्या नुसती बेंडकुळे टाव टाव केल्यावानी किरकिरच चालू ट्राव ट्राव.
टराव टराव हे परपंच कोणी बघायचा?
आता एवढं काय तुमच्याच गळ्यात पडलं हाय तर लेक सुना बघायला.
लेकन सुना यांच्या जर विश्वासावर म्हणलं ना तर येरवाळी टाकावं लागन फुकून सगळं. 9-10 वाजूस तर उठानात ह्या आथुरणातल्या बाजूला वायनात आणि लेकन सुना.
असं कसं म्हणताय वात्या तुम्ही 9ला आणि 10ला?
असं असं कसं म्हणजे कवा उठता मग?
जरा मग किती वाजता उठतोय तुम्हाला माहित नाही काय?
काय माहित नाही, काय माहित नाही नसल्यावर बोलत म्हणजे कशी बोलते मी? मग मला माहित नाही म्हणून बोलते काय?
तुम्हीच उठता 8 वाजता आणि लागला आम्हाला सांगायला.
अगं जरा लाजा धरा, लाजा उलच्याक लाजा धरा.
येईन बाय काहीतरी हिशोबात बोलत जा.
हिशोबात म्हणजे
मग काय इथं एवढं असतंय वय.
हिशोबात नाही मग काय हिशोबाच्या बाहेर.
आता कळीत आहे ती त्यांची त्यांना समजतो परपांच्या.
काय बोलता तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
आता मला समजल्याशिवाय मी हे केलंय का? आणि कळत नाही म्हणजे असं तुमचंच आता जराशी वय झालंय, जरा भानाने हे करा.
मला काय
एवढं लेका सुनाला तड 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 असतं का बोलणं?
पिसाळ कुत्र चावलंय मला उगाची उगा तडतड फाडफाड करायला.
मी म्हणते होय तुम्हाला पिसाळ कुत्रं चालू, तुम्ही नरड्याच्या खाली माया पाणी सुद्धा उतरू द्यायना.
हा, आता बाया पाणी उतरायला का ढसा ढसा पाणी पियलात गलासभर.
तवर तर पोरीच्या गारानं सुरू केलं. नाही वकून टाकते आता ती बी पाणी तुमच्या घरचं केलं म्हणून.
मग असं नाही की लेकीला समजून सांगावा करावा का मलाच उलट.
मग समजून सांगूस तर तुम्ही सुरू केलं की बिंडकुळवणे टावटाव.
कवा झालं की बिनकुळ टावटावन तुम्ही टिटिव आणि टिव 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 करीत तिथून घरी येऊन निघलं की येतात, त्याचं काय नाही भान.
मग माझ्या पोरीला एवढा त्रास आल्यावर टिव टिव नको करीत येऊ, मग काय करीत येऊ?
काय वाळली पोरगी उग लाकडावणी झाली.
वाळूनच टाकली की तुम्ही सारखी किरकिर करू करू वाळूनच टाकली.
मग काय तर
बघा की तिच्या अंगाला मांस राहिलंय का.
आत्मा माझा कटाळून गेलाय ह्यांना आणून करून घालता घालता.
कोण म्हणतं एवढा हावधाव करा म्हणून, जरा शांत राखी.
काय खात्यान मग?
काय खाते त्यांना हाय तर हातपाय कमवायला.
काय खात्यान? हा हाय तर हात पाय, हात पाय हाय तर काय असं नुसतं नटाय खोबाया
तुम्हाला हे काय असं आडुक्याने बोलता येतं? लेकीला माझ्या सुख लागू देणार, स्वतःच्या लेकाला सुख लागू देणार, बाद झाला की गमटपणा.
बयो गमनपणा.
मग काय येतं, पाणी पाणी प्यायला म्हणते तर मस्की पाणी प्यायला तर अजून अन पाण्याला शिवायचंय.
आणि मग सुख लागू दे ना. थांबा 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 थांबा, मला एक बोलू द्या. तुम्ही इतका जर पुळका लेकीच आहे का लग्न करून द्यावा बाया, ठेवायची ना घरी सांभाळायची अशी सुखात फुलात
लग्न करून द्यावा तवा लय गोड बोलत आलात की मावळाच्या मादावानी.
हा. आणि मग तसंच असतं, प्रत्येकाचं तेच असतं.
हा तसंच असत. आणि मग लेकीला जाच करायचा असतो.
पण हा पण पुढं आता संस्कार काय आहे तर ते काय आम्ही चाटून बघितलं होतं का तिथं?
दोन लेकरं झाले आता संस्कार आहे काय?
हा मग घेतलं ना सांभाळून आता पोतोर कवर.
आता संस्कार आहे काय? सांभाळून घेतलं मग सांभाळून घेतलं तर अजून घ्या थोडं, कशाला एवढंही करता?
पर माझा आत्मा झाला ना कष्ट यांना करून घाल घालू.
अहो मग तुम्हाला तीच तर म्हणते, सगळं लंजाट गळ्यात घेऊ नका, त्यांना हात पाय ते सांभाळीत तुमचा कवर कडकपणा.
रानातलं बघायचं, घरातलं बघायचं, नियान करायचं, हे आहेतच भोपळ्यात गार.
मग ती काय करीन?
घरचं काय करत्यात विचार बरं, धुणं भांडी स्वयंपाक झाडून ह्याच्यापासून तर सगळं माझं असतंय. हा आ
नाही नाही नाही, आता काय करीन, धुणं भांडी स्वयंपाक सगळं तुझं सगळं अख्खं सगळं मी टोटल करीन. आणि तो काय करायचं बाई, तो देवाऱ्यावर बसायचं आणि मी तुझ्या पूजा करीन रोज, म्हणजे तुझ्या आईला कर म्हण
का
काय बोलणं बाया तुमची, काय तरा आहे बोलण्याची तरा आहे काही?
चांगलं.
हा पूजा करते देवाऱ्यावर बस. अहो देवाऱ्यावर बसवायचं तर एवढं लंजाट माया पुढं गारण आणलं नसतं तुम्ही. हा
आता मला सांगा, तुम्ही म्हणता तो असं बोलतात तसं बोलतात, म्हणजे वाळवटीवर नुसतं गोल फिरायचंय का तुम्हाला?
असं असन तसं तसं काय आहे, असन तसं काय आहे ते?
हा त्यांनाच करू द्या, तुम्ही कशाला तक तक करता?
आणि मग बघते ना ती तुम्ही तळतळ करतात आणि त्या असं भांडतात उलट पालट, मग ती नवरा बायको बघते आणि त्यांच्यावर एकदा सोडून बघा ना. तुम्हाला कुणी एवढं खोल पाण्यात शिराय सांगितलं?
सोडलं नव्हतं काय त्यांच्यावर?
काय सोडलं?
हा लेकीने तिथं येऊन गाराणं केलं, सासू काही बघा ना.
मग तिला एवढाचा जाच असल्यावर गारानं माय बापाला नाही सांगायची, कुणाला सांगन?
तवा बी तुम्ही मला, तवा तुम्ही मला म्हणलात की तुम्ही उलसक ध्यानात देणार बाया घरात, मग काय नेमकं वागायचं कसं आम्ही?
कुणाला सांगन ती? वागायचं म्हणजे काय इतकं बी असतं का मग?
अगं आई घरचं तर करतोयच करतोय, पण आता जरा बाहेरचं शरड्या करड्यांचं नाही केलं की लगे ह्यांची किरकिरी चालू होती. आ का बरं मग घरचं करतोय तर जरा बाहेर लक्ष द्यायचं मग ह्यांनी शरडाकड करडाकड.
अगं मग एक काम करा ना, दपाच नोकर ठेवा, सालकरी ठेवावात मोलकरी ठेवावात.
बर बर, मी पोरगीच नेते पुढं घालून, तुम्हाला नोकर 10-5 ठेवायचेत ना ठेवा आणि त्यांची हवस बघा.
नाही पोरगीच न्यायची ना, हा पोरगीच घेऊन जातो, मला सवय झाली ना ती.
हा काय सवय झाली?
हा, सवयच झाली. प्रत्येक बारी यायचं की पोरगीच नेते. हाय तिकडे दुसरी झक मारायला करायला.
मग तिला अहो, दोन लेकरं झालं तरी तुमचं गारण टाळा ना, राहून द्या.
हा,
कवर असतंय.
गारानं कळाना. मग सांगावा समजून लेकीला प्रपंच कसा करायचा ती.
दोन लेकरं झाल्यात समजून समजून मग सांगितलं तरी तुमची किरकिर बंद व्हायना तर काय करायचं?
मग मला होतय तसा त्रास म्हणून मी किरकिर करते.
काय करायचं? काय त्रास? तुम्ही अंगलट घेतात त्रास, दुसरं काही नाही.
अंगलोट घेतात त्रास.
तुमच्या स्वतःच्या हाताने त्रास अंगलट घेतात.
हा,
आम्हाला सुना आहेत बाया, मग आम्ही नाही जशा करत्यान तसं.
बरं.
तुमच्या वाणी आम्ही लंजाट गळ्यात वडून घेतलं नाही. तेवढं छेदन फार आता कोणचं
आता काय सांगावा, काय तुम्ही बोलता ते तुम्हालाच कळा नाही नेमकं तुम्ही काय म्हणता ते अंगा ओढून घ्यायचं.
नाही, आम्हाला नाही कळत, तुम्हाला कळत आहे.
आता तुम्हाला झाली सवय कसं हो पडतं उपाशी तापाशी, पण आम्हाला नाही ना ती सवय तसली गांजार.
बाय तुझं उरक ग, उरक तुझं. ह्यांना 10 नोकर ठेवायचे ठेवून दे, नाहीत लेकाला बायको दुसरी करून देऊन दे.
हाय का कसं पाहुणीचं उलट बोलणं आहे बा.
उलट माझं आहे काय बोलणं? दोन लेकरं झाल्यास तुमच्या सगळ्याच घरदाराचं मागल दी पाहुण्याने आणून सोडलं तिला तिथं. हा, आणि पोरीला नांदू वाटत नाही. तुम्ही काही हे करीतात, लेको फुगवितात.
हम्म, लोक फुगवितात.
कवर असतंय ही तिच्यावर बी माझ्यावर बी.
हा, आम्हाला नाही तसली सवय.
आम्हाला लेका सुना आम्ही अजिबात मध्ये तोंड घालीत नाहीत लेका सुनाच्या, त्यांच्या मनाने चालू देतो तेव्हा ते आपल्याकडे येत नाही एवढं लक्षात.
आम्हाला आम्हाला सवयच नाही तसली.
उग मोकार टिटवी वराडल्यावर टेव टेव करीत बसायचं.
हाय का तुझ्या आईला बोलायचं भान आहे का? हा,
तुम्हीच तिला बोलायला भाग पाडले, आता तिनं तर काय करायचं मग?
म्हणजे मी भाग पाडलंय बोलायला, मी बोलवून घेतलं होतं भांडायला ये इथं मला म्हणून.
मग मी बोलून घेतलं पण तुम्ही आलेलं चालूच केलं आणि काय करावं आता?
हा, मी काय चालू केलं?
हा, मग
हा, तुला मी दाव्यासाठी बडबड करीत होते तर तुझ्या आईने उचलूनच धरलं.
मग बरोबर आहे की.
मग काय तुला बोलायचंच नाही वे काही?
मग नीट माणसाने विचारायचं दाव कुठं आहे, सापड नाही, घुबडावानी तोंडाचं बघतच बसताय.
हा,
हे काय, हे तुमचे कुठलं बोलणं मग?
आणि मग मी इतक्या वाढ आरडत होते तर तुझ्या कानात काय दगड पडत होतं काय?
आमच्या सुनाला आहे का असं बोलणं तुमच्या वाणी घुबडावानी तोंडन दगड कानात पडले?
आता रोज मी बघायच येते तिथं सुनाला बोलणं.
हा, आमच्या सुनाला आहे का? जा कवा बी परस्पर विचारा, आमच्या सुनाला असा आमचा अवघा शब्द आहे का? हा, आडवा शब्द का?
हाव का शब्द.
दगड कानात काय पडले घुबडावानी काय तोंडन, आमच्या सुनाला आम्ही नाही असं बोलणं कधी केलं.
हम्म, मांडोळावानी दोन तोंडी बाई मला पहिल्यापासून माहिती आहे ती.
हा ना, मी मांडुळावानी तुम्ही गांडुळावानी.
हा, गांडोळावानी आणि मांडोळावानी.
हा ना, मी मांडूळ तुम्ही गांडूळ.
उलसक सुधारलं असं लाजायचंच नाही बाया की आपले केस त्यांच्या परवर यायचं, आपण जरा उलस समजून सांगावा असं तर भानच नाही बाया.
काय लाजायचं? केस परवरी दोन लेकरं हुस तर मस्की सांभाळून घेतले, तुम्हाला काहीतरी गबाळ कमी पडला असेल, त्याच्यामुळे तुम्ही एवढं पोरीला हे करायला लागला.
हा, आम्ही नाही कुणाच्या गबाळाला.
तीच मागल देवी 2 महिने आणून सोडली ना जावाय आणि तावात आणून कोंबड्या कापा काय नु घ्या, तवा जावाय गपाला घेऊन असं फुगवितात तुम्ही म्हणून जावायला लेकाला बी
आम्ही आम्हाला हा, मग काय इथं. तुमच्या घरी कोंबड्या आहेत लय ना, म्हणून माझ्या पोरांनी खाल्ल्या कोंबड्या तिथं येऊन, म्हणून गप्पा आला.
खाल्ल्या. मग काय तुम्ही पाणी प्यायला काढतात आणि आम्ही कोंबड्या काढल्यावर लयच अनखरा लागतोय, काय अंगारा लागतोय?
कापायचेच नाही काय गरज आहे का कापायची कोंबड्या?
काय कापायचं नाही? आणि मग काय दिल्याशिवाय काय गबाळ दिल्याशिवाय हुंडा बिंडा काय दिल्याशिवाय तर येत नाही, नाही तर लगेच आणून सोडायची.
अग बया, तीन तीन भांडी लग्नात दिलेली.
ही तर तुम
हा, आणि मन गबाळ दिल्यावरच होतंय तेवढं नीट नाटक हाय का द्यायची सवय काय?
तीन होते काय भांडे? तीन भांडे होते का?
मग किती होते?
दाखवू काय फोटो काढलेले आमच्या कॅमेऱ्यातले?
अव एवढूसा बघुला दिलंय बघुला तर ती फुटून गेलं.
तीन भांडे होते का किती? गेलं वय फुटून, दोन लेकरं झाले की घरात भांडच नाही का आता?
हा मग आण दाखव तुझ्या आईला आणून.
सगळं जर मी काढलं तर, सगळं घरातून काढलं तर किती भांडे दिलेत ती? तीन भांडे दिलेत काय?
काय नुसता मोठेपणा बोलण्याचाच.
कशाचा मोठेपणा? एवढा अंधारातून गबाळ घेऊन आलात आणि भांडे तीन त्याचं काढतात.
हा
तीन भांड्यांचं कोणचे तीन भांडे आहेत?
मला नाही माहिती बाय, बघा मोजून
उगाच टेम्पो दुसरा भरला होता काय तीन भांडे होते म्हणून?
भांड्याने तुमच्या.
हा टेम्पो कशाने भरला?
हा लग्नात दिलेल्या. मग काय तर लग्नाने.
बरं आलं का आलं टेम्पो करून आले होते.
हा माणसं चलवीत आणली आणि तुम्ही दिलेल्या पसाऱ्याने टेम्पो भरलं दोन्ही.
हा भरला का नाही ती बघा की जरा विचार करा, विचार करा भरला का नाही.
मग काय तर.
आणि अजून कमी पडलं की पोरीला जास्त तुमचं हेच आहे, दोन लेकरं झाले तरी.
अहो झाडणी दिले तर तिला तीनच फड होत.
किती फळ असतात झाडणीला?
हा
जा बरं कुठं बी झाडण्या बांधतात त्यांना इचरा, तीनच फणगड्याची झाडणी असते का 10 असती?
फनगाड्याची नाही, तीन फड होत फक्त, इकडून दोन आणि इकडं एक.
हा असं होय. तीन फड्याची झाडणी कुणी बांधली का?
हा आता मला काय माहिती,
का मलाच भेटली होती बाजारात रुकतो मांडायला?
सुई सुद्धा दिली नाही एवढी
सुई दिली नाही का? बघितली नाही का तुम्ही?
कशात.
हा नाही तर नसन दिली तुम्हाला वावा येत नाही म्हणून, तुम्हाला दिसत नाही वावा येत नाही म्हणून विसरले असन सुई द्यायची.
आणि म्हण एवढं तीन टेम्पो भरलं. तांब्या दिला ते पाणी प्यायला लागलं की बळा बळा गळतोय पाणी, सर अंगावर सांडतोय.
तांब्या फुटकं बघून आणले होते द्यायला तुम्हाला, फुटके बघून आणले होते.
मला काय माहिती बा. मग एवढं टमाटामा बोलायचंच नाही मला ना.
तसं आडुक्याने बोलू नका मला बी तुम्ही. मला पोरगी न्यायची, मी घेऊन जाते, मी घेऊन जाते पोरीला.
मी ही काढलंच नसतं कुठं ना. आणि घेऊन जायला इथं काही मोगलाई नाही.
कस काय मोगलाय नाही मग?
हा
तुम्ही तर 10 नोकर ठेवणार आहेत, मी जाते पोरीला घेऊन.
तिचा तिचा नवरा आला ना मग तो सांगन तसं करा.
काय नाही, 10 नोकर आणायचे, मी पोरगी आता घेऊन जात असते एक पायावर,
घेऊन जा म्हणलं तर घेऊन जा. तिचा नवरा आला ना तो सांगन ती. मग ते तो जर म्हणला ना नी घेऊन जा, आणि तो जर म्हणला नाही तर ती मला काही सांगायचं नाही.
मी घेऊन जात असते आता.
तिला काय मालक नाहीत का काय कोणी?
मालक असताना तुम्ही पण एवढ्या किरकिर करणारे, मी घेऊन जात असते.
बरं बघू कसा नेतात ती.
मी ठेवीतच नसते आता, घेऊन जात असते.
हा
पोर आलेत का ग शाळातून?
नाही अजून येते आता.
बोलव पोर बिन, चल लय झालंय ह्यांचं.
पोरं पोरं तर बळच यायची नाही तर, पण तिला सुद्धा मी लावणार नाही.
नाही मी नेतच असते तिला आता,
तिथं काय तुम्हाला तुम्हाला आहे तसली सवय, पण हिथं आम्हाला आहेत ना विचारणारी पुसणारी.
मी नेत असते पोरगी पुढं घालून नेत असते आता.
हा
घोबडावानी तोंड कानावर दगड पडले म्हणलात ना, मी पोरगी नेतच असते आता.
मग म्हणणारच माझ्या वळीला येत आहे म्हणून म्हणते.
हा आताच्या सुना एक शब्द बोलणं खायना तर काय वळीला येत आहे तुमचं?
मग बोलणं खाईनत ना तर प्रपंचात असा हा कित्यात तेव्हा बोलणं खात नाही तर.
हा आमच्या काय नाही, आमच्या आमच्या सुनाला बी नाही.
आई जाऊ दे, ह्यांनी संध्याकाळी आले ना मी त्यांना विचारून उद्या येईन.
तू बी लय पंचट आहेस बाई.
अगं मग कशाला नादी लागते उगाचच?
मग काय आहे तर फोन करून बोलिवलं आणि पंचटवाणी सासू बोलली, सासू सारखी फिरती.
मग आता नवऱ्याला नाही विचारल्यावर ती अजून खाऊ का शिव्या दोन तीन?
येऊन दे तिथं बघू.
कशाला येऊन दे तिथं? पोरं नाही तर आले, चहा पाणी कर, बसन जा.
बरे बाई.
उरक दी मला डबा बांधून, मला बाया इथं माग माझ्या ह्यांच्यावर नाही मोकळं हिंडायची मला सुराणी.
हा आमच्या लेकराला त्रास आहे म्हणून हिंडत होतो आम्ही.
हिंड बाई.
हा हिंडते.
हा हिंड.